एकतीस वर्षांची ट्रेनी डॉक्टर.स्वप्न घेऊन उतरते छत्तीस तासांच्या ड्यूटीवर. घरी फोन होतो. आई सगळं ठीक आहे, मी जेवले. थोडी विश्रांतीची पाठ टेकायला म्हणून जाते. पहाटेचे तीन वाजले. सगळं सामसूम. कोणीतरी अंगाला हात लावतं. ती घाबरून जागी होते. हात झटकते. मग जबरदस्ती होते. आधी एक, मग दोन, मग तीन आणि अजून किती जण उपभोग घेत होते. तिचा आक्रोश बाहेर ऐकू जात होता. पण शेजारी खोलीत दुरुस्ती सुरू होती. त्यामुळे कोणाला तो ऐकू आला नाही. आक्रोश करून शरीर थंड पडतं. आधी होते तिच्या स्त्रीत्वाचा आणि स्वप्नांची हत्या. आणि मग उरतात त्या फक्त शरीरावरच्या उपभोगलेल्या जखमा. चष्मा फुटून काचा घुसलेले रक्तरंजित डोळे, फाटलेले ओठ, दाबलेला गळा, स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नातील रक्ताळलेली तिची नखे, शरीरावरचे असंख्य वार, जांघेची हाडे मोडेपर्यंत पसरलेल्या मांड्या, जखमी गुप्तांग आणि वरील वर्णनात न दिसणारे बोचरेपण. सकाळी उशिरा आईबाबांना फोन जातो. तुमच्या मुलीने आत्महत्या केली. धावत येणारे मायबाप पोरीला शेवटचं बघायला तळमळत होते. जन्मदात्यांनाही आत सोडलं जात नव्हतं. आता सुरू होता पुरावे नष्ट करण्याचा नियोजित कार्यक्रम. सगळं पूर्ण होतं. मुलीला जखमी नग्न अवस्थेत बघणारे आईबाप ओळखतात ही आत्महत्या नाही. पोलीस येतात, विचारपूस होते. पब्लिक जमा होते. जनतेच्या आक्रोशाने डमी आरोपी, त्यांच्यातीलच ट्रेनी पुरुष डॉक्टर, समोर येतो. गुन्हा कबूल करतो. अटक होते. विषय बंद. अनुत्तरित प्रश्न. पोस्टमॉर्टममध्ये तिच्या योनीत मिळालेलं एकशे एक्कावन्न ग्रॅम वीर्य, जे एकट्या त्या आरोपीचं आहे असं भासवून सामूहिक बलात्कार दाबला जातो. अचानक दुरुस्तीच्या नावाखाली घटनास्थळाच्या पलीकडील खोली फोडायला सुरुवात होणे. बलात्कारात सामील मोठा चेहरा लपवण्यासाठी खोटा आरोपी उभा करणे. त्यांच्याजवळ ही घटना कशी घडली याचेही उत्तर नसणे. मृत बॉडीजवळ आरोपीचा ब्लूटूथ टाकणे व त्या पुराव्याच्या आधारे त्याला अटक करणे. सगळंच विसंगत. पंधरा ऑगस्टच्या रात्री मोर्चा निघतो तिच्यासाठी. हतबल कायदा उभा असतो मूग गिळून. मग निघतात पाठीशी घालणारे मोठे आदेश. अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन. या आयुष्यातून मुक्त होणारे स्वातंत्र्य. आझादी मुबारक हो. दुसरी निर्भया. आझादी मुबारक हो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जी कोलकातामध्ये घटना घडली त्या व्यक्तीला, त्या आरोपींना कशी शिक्षा झाली पाहिजे? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा.